नमस्कार मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे. सोयाबीन काढायसाठी आलो मित्रांनो. काल बी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता, आज बी टाकत आहे. आज दुसरा दिवस आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपली एकदम हलकी सोयाबीन आहे. पाहू शकता तुम्ही, पहा या सोयाबीनला काहीच नाही. पहा, 2-3 शेंगा आहेत. पहा, काही शेंगा नाही यार. पहा, एक उपटून यायले पाहू शकता तुम्ही. याचा खर्चसुद्धा निघणं मुश्किल आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण काढू झाला आहे सोयाबीनमध्ये. एकदम हलकी जमीन आहे आपली. खूप उत्पन्न घटलं मित्रांनो. खर्च निघणं मुश्किल आहे याचा. 4000 रुपये बॅग गुंती घ्यायला लोक आणि काढायसुद्धा परवडून. आता आम्ही आमच्या घरीच काढणं आम्ही चालू केली. 4-5 दिवस झाले. काल तर आजचा दुसरा दिवस आहे मित्रांनो. सोयाबीन काढणं चालू केली. काहीच नाही. पहा, अख्खा कल्लू कल्लू झाला आहे. एकदम हलकी जमीन आहे मित्रांनो. 42-43 सोयाबीन काढा, 4000 फेली आहेत गुत्तेदार. शेतकऱ्याला काहीच परवडणार मित्रांनो. खूप अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन. तरी शेतकरी सोयाबीनला 5 ते 6 हजार रुपये, 6,000च्या वरील भाव पाहिजे मित्रांनो, तेव्हा सोयाबीन परवडती. उद्या मग काय व्हायचं ते होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान, जय किसान.